नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत मन फ्रेश करणारे सुंदर असे विचार. पहिली, भावनांचा पसारा होतोय असं दिसलं की गपचूप मनाच्या गाठोड्यात बांधून ठेवायचं. शब्दात मांडत बसलात तर पायाखाली तुडवलं जातं. दुसरी, स्मित हास्य अशी वक्ररेषा आहे की जी आपल्या आयुष्यातील अनेक गोष्टी सहज सरळ करू शकते. म्हणून नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा. तिसरी, परिस्थिती कशीही असो समजून घ्यावं स्वतःला, सावरून घ्यावं स्वतःला, तुमच्यासाठी तुम्हीच खंबीर व्हावं. चौथी, मन गुंतवायला वेळ लागत नाही, मन तोडायलाही वेळ लागत नाही. वेळ लागतो तो गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला. पाच, सत्य ही एक अशी श्रीमंती आहे जी एकदाच गुंतवणूक करून ठेवली की जी आयुष्यभर उपभोगता येते. पण असत्य ही एक असे कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं पण आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. सहा, आनंदी चेहरा तुमची शान वाढवतो पण आनंदाने केलेले कार्य तुमची ओळख वाढवते. सात, दान देण्याची सवय असते तिथे संपत्तीची कमी नसते. जिथे माणुसकीची शिकवण असते तिथे माणसांची कमी नसते. आठ, किंमत नसेल तिथे थांबणं चुकीचं आहे, मग ते कुणाचं घर असो किंवा कुणाचं मन. नऊ, तुम्ही स्वतःच स्वतःच्या आनंदाचे मालक बना, मग बघा आनंद निर्माणही होईल आणि टिकेल सुद्धा. दहा, जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. अकरा, हिसकावून खाणारा कधीच पोटभर जेवत नसतो आणि वाटून खाणारा कधीही उपाशी मात्र राहत नसतो. हा निसर्गाचा नियम आहे, नेहमी लक्षात ठेवा. बारा, दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणे पहिले थांबवा, तरच आयुष्यात आनंदी राहाल. तेरा, काय आहे हे स्वीकारा, काय होते ते विसरा, काय होईल यावर नेहमी विश्वास ठेवा. चौदा, तीच खरी तुमच्या जवळची माणसं असतात जी तुमच्या आवाजावरून तुमच्या सुखाचा आणि दुःखाचा अंदाज लावतात. पंधरा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दुसऱ्यांना टोपी घातली की आपल्या कर्माचा ओ टी पी परमेश्वराकडं जातोच. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.